काय हो कारभारी, कुणी एवढं आज आज फेरचक्रा काय तुमचं कळानच माल तर. हा.
हळदी कुंकाला गेलो तू.
हळदी कुंकाला?
हा.
तुला हळदी कुंक कुठं होतं?
तिथं.
होय.
अंकिताच्यात.
होय, आणि ही कधी डोस घेतला का नाही?
हा, आली की जाऊन गावात.
होय, आणि त्यात काय आणले बघू?
तिळगुळ.
उद्या गेला का आम्हाला ना रोज आपला गोड बोल म्हणजे.
हो.
तू बी धर तुला, मग गोड बोल.
बरोबर.
बरं बरं असतं का नुसतं?
मग काय?
लयच फुगलेली दिसती, काय खाल्लंय?
तिळगुळ.
दुसरं नाही ना काय?
हम्म.
मग कसं काय डोस घेतला, कुठे घेतला?
इथं घेतला, कुठे घेतली दंडात.
कसलं इंशी होतं?
दरड वाटायचं.
<laughs> विचारलं का गर्दी?
मॅडम म्हणल्या होलिग्लोबिनचं जर चेक करत असेल तर उद्या गिरवीला जावं सकाळचं लवकर, चेक करून देतील.
काय?
HB तर.
आणि दवाखान्यात करतोय?
तिथं पैसे घेणार.
होय.
मला गिरवीला गेला नुसतं केस पेपर काढून तिथं टेस्ट करून ये.
हा बाल दे की व्हायचा.
काय?
ठीक आहे, तिळेच दे की हा बाला जा देऊन जा, एकटीच खाती या. हम्म? दारावर जायचं अजून.
तिळगुळ आहे इथं.
गोड बोला.
तिळगुळ.
हा पण वळखलं नाही तुला.
मला ओळखायचं म्हणून.
<laughs> हा, आज काय मग नक्की बैला बायको बैला का रे
आज तिळगुळ बायांना वाटतं हळदी कुंकू देऊन अशी भांडी वगैरे.
हा.
अशा डिशा वगैरे वाटतात हो, त्यांनी डिश दिली की आता स्वराला होईल खेळाय.
होय, मग तुम्ही काय केलं नाही?
आम्ही नाही आता, हा नाही पाहिजे होतं पण नाही आणलं.
होय, मग तुमची मजा आहे आपली. आज काय आहे?
कुठं?
आज आज लय निवांत तुम्ही किंग करत निवांत आहे म्हणलं.
निवांत कशाला तवा?
हा, काम धंदा काय बघा ना.
करायचं की आता.
शाणी पडलेलं काढा ना, किती शान पडले बघ की, उचलून तुम्हाला खाकाना झाला. जनावरात बांधायची.
करायचं काम मग.
ते शेण काढ तिकडं.
काढत नाही ती आज.
काय म्हणली?
तिथं शेण उचलत नाही आजच्या दिवस. भोगी संक्रांत संक्रांत शेण उचलत नाही ती लेडीज.
मग शेण कोणी काढायचं?
तुम्ही.
काय गरज चालली आहे?
मग काय?
माझा पिठा पडतो इकडे दारी उजरून.
त्याला काय होते, करायचं एवढं.
पापड करायचं अजून मला. आणि तुझं काय काय हा?
जाळी काय 5 मिनिटाची उभी तुझी. दार काय एक दार दिलं तर अर्धा तासान जायला लागते.
होय.
हम्म.
का अशी करती या?
सूर्य येतोय डोळ्या.
नाही, तसं बरं आहे बरं का, तुमची मजा आहे ग, आहे का नाही?
हम्म.
बरं, आज काढत नाही त्यांना, तुम्हाला काय बोलणं उपयोगाचं आहे.
मग काय बोलला तरी काढणार नाही.
लागा तुम्हाला- वर्षात तुमच्या पुढे लागा मला झुकावंच लागतंय शेवटी.
मग काय?
हा, एक ना एक दिवस.
हो.
संपलं का नाही का अजून खाती फुडून फुडून?
नाही.
ती खाती का फुडून तिकडे ती कचाकडेच आहे लागा, मला वाटलं ह्याच आहे.
कचकडं.
काचच आहे मला वाटलं.
नाही, कचच असतं का?
झाडमधील का असं वाटलं मला. भारी आहे बरं काही स्वराला खेळायला.
हळदी कुंकाचं करंड पाहिजे होतं खरं. आपण पुढच्या वेळेस तसंच करू, हळदी कुंकाचं करंड आणू.
नाही, तुझ्यानी माझ्यात ना, मी काय करणार आहे ग? हे काय लिहिलंय? वाच बरं ह्याच्या.
काय लिहिलंय?
काय लिहिलंय?
फ्रुटी.
हां.
ब्लाऊ ब्लाऊन स्माईल.
फ्रुटी, फ्रुटी म्हणजे?
फ्रुटी.
तुम्ही त्यात फळांचं घेऊ शकता, ज्यूस कुठं काय फळं, कुठं काय फ्रुटी.
असं असं ते स्वराला तर झालं आपलं खेळ.
म्हणजे तू स्वराच्या खेळण्यासाठी म्हणती होय? बरं, हे कुठं तो कुठलं आहे ती सामान तुझं?
हाय की.
म्हणजे ही आत ठेवून गेली घरात का?
मग काय, तिकडं गावात आली, तिकडे गेली.
तसं लागा तू उशीर आहे लागा, तरी म्हणतोय मी दिसाना कशी मी दारावर गेलो या.
झालं का भिजवून?
नाही ना, आता पाणी वर घ्यायचं. पाना घे, पाना गावान मला, पाना गावान उशीर हुडाकला मी घरात.
हा, पाना कशाला पाहिजे आता?
वर फिरवायला.
कुठे फिरवायचंय?
वर.
खालचं कुठं झालंय?
झालं की एक एक सार राहिलाय, पाणी आलं तुम्ही, पानाच गावाना मला.
झालं बी वय?
झालं की. मग काय कधी काय दिवसभर भिजवत बसू का? होय ग?
अजून तिकडं इकडे गाड्या जाते मग मी.
कुठल्या?
वरल्या तिकडे.
जा की. नाही त्यात बघितलं म्या लागा, विश्वासच नाही माणसाचा खरं लागा. इथल्या दोन इटं लावून घ्यायची ते आज. आज सगळं आहे.
आज किंक्रातीचं करा की काम. रोज जाता कुठं फिरायला.
आला का? मला काय काढ मग शेण काढलं चालतंय मला.
तर गुरांचं
दोन इटं लावले तर काय होईल?
ते काम आलं, ते कायमस्वरूपी राहणार आहे शेण. काय काय कायमस्वरूपी राहतं का? आज करत नाही.
कायमस्वरूप मग काय तिथं ढिगच पडलाय, कायमस्वरूप राहील.
गवडी बघा, सगळं घर येतं नाही.
आता मला दिसना कोणी तर.
हं, आता काय दिसना ते माणसं कुठे गेली?
हा, पाना.
पाना कुठे गेला पण?
पाना हुडक.
काल
पानाच गावाना, पानाच गावाना मला.
तुम्ही कुठे ठेवलाय मला माहिती.
आहे का त्यात?
नाही.
कपाटात का बघ. पाना पाहिजे का? मी पानाच हुडकतो, मला गावला बॉक्समध्ये. मी ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी मला पानच नाही पडला.
मला बी नाही माहित आता. बस ते पान दाराचं पानं न्या.
दत्त विचारत होतो, पानं घेतलं का तुम्ही आमचं वय दाराचं?
मग काय?
आणलेलं तो होय?
नाही.
काय आपलं इथं. बरं, बस झालं की आता नटापटा करायचा. बघा काम धंदा घरातलं तर बघा. शेण नाही काढायचं, काय नाही काढायचं, ती राहून द्या, मी काढतो शेण.
हं?
शेण काढाय, पण शेण काढायला आहे ती की बाकीची शेण तुम्ही बघा मग बाकीचं. हा, हळदी कुंकू लावून मस्तपैकी मुळवट बिळवट भरून हे लय टकाटक दिसती आज तू. काय भानगड आहे ग? हा, मग तुझा फोटो काढ आपण.
नको आता, काय फोटो काढ.
हमकी काढतो फोटो टाकले भारी.
की आता फोटो आज काय?
डिझाईन मध्ये पोट येतं. दुखला का इंशिंग ती?
हम्म.
बघा बघ कारभार किती नाटक करते, बोलती का?
नाही.
लय कारभार नाटके येऊ.
असू दे, नाटक करणाऱ्या जगात कोणतर पाहिजेच की.
खाली गेलं सारे पाणी.
जा ना बघा मग, मला काय फुटू द्या, जेवायचं जेवली नाही.
फुटलं सारा. कशाचं काय
पिशवी कुठं ठेवली मग मी?
बरं, बघूया काय का ग?
त्यात काहीतरी दिलंय खायला गावात.
म्हणजे गावात देते ते खायला पापड मागे होतं का?
लसीकरणाला गेल्यावर नाही बसत, मला एवढं कळत नाही. लसीकरणाला गेल्या खायला देतात ना.
काय दिलं बघू.
हो बाई, लाडू आहेत चांगलं मस्त. आता परत एक मी खाते आणि एक स्वराला ठेवते.
आपण दोघं अर्धा अर्धा खाऊ.
बरं खाऊ.
म्हणती का आपण दोघं अर्धा खाऊ, मी अर्धा खाऊ म्हणजे पेढा दिसतोय अगं.
नाही, शेंगदाण्याचं कशाचं लाडू आहे. पांढरा गुळ शेंगदाणा. शेंगदाणा गुळाचा लाडू आहे. बाब्या खाईल माझा एवढा आला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कसं काय, बरं आहे का म्हणता? गुलाब लाडू आज वेगळाच लागला मला चवीला, है का नाही?
गुळ वेगळा वापरलाय.
हम्म?
गुळ वेगळा वापरलाय हो.
दुसरं नाही काय दिलं बघू बरं.
नाही, एवढं दिलं ते दोन लाडू.
आयला बाई जास्त देत आमचे पोर आहेत म्हणायचे बारकी दोन.
हे आईला दिला जातो.
असं आहे होय.
हम्म.
मॅडमला मीच आता फोन करून सांगतो. वाज घरट्यांना देत जावं की म्हणा एक दोन एक दोन शिल्लक. तंदुरुस्त कशी व्हायची घरदे तंदुरुस्त तर बाय तंदुरुस्त होती.
हो.
गर्भवती. आता परत कधी बोलावले?
आता नवव्या लगेच, नवव्याच महिन्यात, आता नाही लगेच.
बरं, हळदी कुंकाचा कार्यक्रम कसा काय झाला?
चांगला झाला.
आहे का नाही?
मस्त.
किती भारी वाटतं ग. फ्रेश वाटतं ना?
मग काय? हं?
बायका गोळ्या होत्या त्या. आता ह्या वस्तू सगळ्या बायका आलत्या, मी बघितलं खरंच लागा. बरं ती जाऊन ती, मी जातो खाली.
हा.
पापड तेवढं बघ आणि तिकडून दार तू धर, मी पापड लाटाय बसतो मग.
हं?
जमल ना तुला?
हो.
बदला साडी आता. आता लय झाली नाटकं तुमची. सण एका दिवसाचा असतो. हा, काय म्हणतोय?
हो म्हणलं की आता काय काम आहे की मला बी जेवायचंय. तुम्ही जेवून बसलाय, माझ्या पोटाला आहे का दोन जीव आहेत.
काय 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 काय?
दोन जीव आहेत.
जेवा जेवा. साबण आहे का वड्या?
आणले येताना गावात.
बर.
आणायचं नाही.
ओके, जाऊन द्या. कारभारणीच कसं काय व्हिडिओ वाटतोय सांगा, लाईक कमेंट करा.